विचारात घेतलं होतं का खासदार म्हणून? विचारात घेतलं नसेल तर आज आपली या आराखड्यासंदर्भात आपली वैयक्तिक भूमिका काय आहे?
मा मा माझी प्रामाणिक भूमिका, मी आई तुळजाभवानीचा निस्सीम भक्त म्हणून त्याचा विकास झाला पाहिजे, तिथं जी सगळी दुर्दशा पसरलेली आहे ती व्यवस्थित व्हावं असं मला मनापासून वाटतंय. त्याच्यामुळं माझ्या इगोचा, माझ्या अहमाचा प्रश्न मी थोडासा बाजूला ठेवला आहे. आणि त्याच्यातनं मी आजसुद्धा ही बैठक घेण्यामागचं कारण काय आहे की स्थानिक लोकांची अडचण आली, स्थानिक लोक म्हणायला लागलेत की बाबा ह्याच्या बाबतीत आमचं कुठंच आवाज त्या ठिकाणी ऐकला जात नाही, प्रशासनानं तो ऐकावा, ह्या भूमिकेतनं मी आजची बैठक घेतली. आणि मी बरंच ऐकलंय, बऱ्याच मंडळींना त्या ठिकाणी राजकारण करत असताना पैशातनं राजकारण, राजकारणातनं पैसा, पुन्हा पैशातनं ड्रग, सगळ्या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या तुळजापूरच्या राजकारणाच्या जवळून अनुभवताय. आणि त्या पैशाचा आणि सत्तेचा इतका माज आलाय की त्या माजाचं आता पार म्हणजे त्याचं मापणच राहिलं नाही आणि त्या माजापोटी ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी घडतायत. पण तरीसुद्धा मी आई तुळजाभवानीच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की ह्या सगळ्यांना सद्बुद्धी दे, चांगले विचार, चांगलं वागायचं यावं सगळ्यांच्या मनात आणि त्या भागाचा विकास व्हावा आणि सामान्य माणसाला त्याच्यात कुठं अडचणी येऊ नये. कारण लोकप्रतिनिधी म्हणून सामान्य माणसाच्या हिताला जर कुठं बाधा येत असेल तर तिथं लक्ष घालणं माझी जबाबदारी आहे. ती जबाबदारी मी आज पार पाडतोय. आणि आपण जर म्हणत असाल की विश्वासात घेतलं जातंय का, अहो ते असं समजा, आता मला सांगा, जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत ठराव करून जर ठरावाला स्थगिती दिली, कुठं आलाय विश्वास? कुठं आलाय विश्वास? आलाय कुठं? तुमचेच पालकमंत्री आहेत तिथं, तुमच्याच पक्षाचे, तुमच्याच मंत्रिमंडळात मांडीला मांडी लावून बसणारे सदस्य ह्या जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष आहेत, कलेक्टर सदस्य सचिव आहे, बाकीचे लोकप्रतिनिधी सदस्य आहेत. असं असताना त्यांनी केलेल्या ठरावाला जर स्थगिती येत असेल तर नेमकं राहिली कुठं लोकशाही? आमचं जाऊ दे, आम्ही विरोधक आहेत, आमचं तर बाजूला, आधी त्यांच्यातलं त्यांचं तरी मिटवा म्हणावं,
कशामुळे केली असं?
असं त्यांना विचारात आहे.
कशामुळे?